एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीपासून आम्ही एक जनजागरण मोहीम सुरू केली आणि एकोणीस मार्चला पुण्याला तिचा समारोप झाला एक महिन्यामध्ये संबंध महाराष्ट्र बिंजून काढला आणि पुण्याला एकोणीस मार्चला प्रचंड मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी तिथं येऊन आयुक्त कार्यालयामध्ये भूमिका जाहीर केली ती संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे हे कर्ज सरकारचं पाप आहे हे सरकारने फेडलं पाहिजे आणि जर चौदा एप्रिलपर्यंत यांनी नाही ही भूमिका जाहीर के केली तर पंधरा तारखेपासून आम्ही संपूर्ण शेतीमाल मग सांगत असेल ती बाहेर जाणार नाही दूध जाणार नाही भाजीपाला जाणार नाही हा सर्व माल आम्ही आमच्या गावातच विको शहराकडं जाऊ देणार नाही हे लक्षात घ्या आणि याच्यासाठी शहराकडं पुण्या मुंबईला न्यायला ट्रान्सपोर्टवाल्याने आपल्या गाड्या देऊ नयेत अशी भूमिका जाहीर केलेली आहे आज आम्ही आपण सगळ्यांच्या समोर जाहीर करतो की यासाठी तयारीसाठी आम्ही कलेक्टर जिल्हाधिकारी सांगली या दोन तारखेला दोन एप्रिलला निवेदन देणार आहोत आणि या निवेदनामध्ये हे सांगणार आहे की आता कर्जमुक्तीची भूमिका महाराष्ट्र सरकारने घेतली मान्य आमदार मुनगोंटीवार सुधीर मुनगोंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी तयार केलेली आहे आणि एक महिन्यात अर्थमंत्री अजित दादानी सांगितलं की एक महिन्यात कमिटी या कमिटीने अहवाल दिला पाहिजे तेव्हा आता हे संपूर्ण कर्जमुक्तीच्या दिशेने काम सुरू झालेलं आहे तेव्हा या जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्यात सांगणार आहे पण आम्ही जिल्हाधिकारी सांगलेला निवेदन देतोय आज तुमच्या मार्फत सांगतोय मार्चएंट आला म्हणून जामीनदारांना त्रास देणं कर्जदारांना त्रास देणं एकशे एक शेक शेक ची प्रकार करणं वसुलीसाठी जागा ते लावणं हे ताबडतोब बंद झालं पाहिजे नाहीतर अशा करणाऱ्या संस्था पूर्वी आम्ही पेटवून दिलेल्या आहेत त्यांना टाळे टोकलेल्या आहेत त्यांच्यावर आंदोलनं केलेल्या आहेत पुन्हा तो प्रकार आम्हाला करायला लावू नका आज आम्ही संचडपणे सांगतोय दम देऊन सांगतोय म्हणा पाहिजे तर की तुम्ही आज राज्य सरकारने जर भूमिका जाहीर केलेली आहे कमिटी जाहीर केलेली आहे कर्जमुक्ती द्यायची भूमिका केलेली आहे तर मग गावच्या सेवा सोसायटीमध्ये उसाचे आलेले पैसे जमा करा कर्जाला कर्ज फिटून गेलं तर पुन्हा कर्जमाफी आम्हाला काय उपयोग आहे हो तेव्हा ला, ही कर्जमाफी शेतकऱ्यांच्या पगारात पडली पाहिजे आणि म्हणून ते त्यांची थकबाकी आज वसूल करण्यासाठी जो काही आटापिटा या बँकांनी लावला तो ताबडतोब थांबला पाहिजे ही आमची याच्यातली महत्त्वाची भूमिका आहे आणि त्यासाठी दोन एप्रिलला आम्ही जिल्हाधिकारी सांगली यांना निवेदन द्यायला जाणार आहे हे निवेदन देण्यासाठी आम्ही सगळेजण क्रांतीशिय न पाटलांच्या पुतळ्याजवळ एकत्र येणार आहोत आणि तिथून एकमुखी जाऊन कलेक्टरना मोर्चाचा विषय नाही पण एकमुखी जाऊन कलेक्टरना हे निवेदन देणार आहे त्याला मोर्चा म्हणा त्याला काही आंदोलन म्हणा पण याच्यामध्ये कलेक्टरना आम्ही मोठ्या संख्येने ताकदीने जाऊन सांगणार आहोत की या पद्धतीची कर्जमाफी आता झाली पाहिजे मरता का नाही करता आता आम्ही आत्महत्या करणार नाही परंतु या ज्या काही वसुला करणारे दांडगाई करणारे लोक आहेत त्यांच्या विरोधामध्ये आम्ही कडक भूमिका घेणार आहोत हे लक्षात घ्या Transcrição e